इमॅजिन दिस, तुम्ही एका छान तुमच्या आवडत्या रूममध्ये बसून एक मस्त पुस्तक वाचताय. कथेचं ते पुस्तक आहे आणि तुम्ही त्यात छान असे रमून गेला आहात. ते पुस्तक तुम्हाला फार आवडते आणि तुम्ही ते वाचत बसला आहात छान शांतपणे. दुपारची वेळ आहे आणि तुम्हाला आता असं वाटतं की तुम्हाला कोणी डिस्टर्ब करणार नाही आहे, राईट? तेवढ्यात अचानक बेल वाजते. बेल वाजली, तुमचं लक्ष विचलित झालं आणि तुम्ही जस्ट ते दार ओपन करायला, दार उघडायला गेलात. तुम्ही ती बेल उघडायला गेलात आणि बेल उघडल्यानंतर तुम्ही बघता तर काय, कामाचा ढीग पडलाय तिथे. बॅक टू बॅक सगळी कामं तुमच्या दारापाशी कोणीतरी आणून ठेवली आणि ती सगळी कामं आता तुम्हाला करायची आहे. तुम्ही ती सगळी कामं आत घ्यायला सुरुवात करता आणि हळूहळू हळूहळू ती सगळी कामं संपवता देखील. ती सगळी कामं संपवता संपवता इतका वेळ निघून जातो की तुम्हाला कळतच नाही की किती वेळ निघून गेला आहे. आणि नंतर काहीतरी कारणाने का होईना पण तुम्हाला आठवतं ते पुस्तक जे तुम्ही असंच अर्धवट कपाटाच्या मागे कुठेतरी ठेवून दिलंय आणि त्या कथेचं पुढे काय होतं हे तुम्हाला माहीतच नाहीये. आणि मग तुम्हाला हुरहुर लागते ती कथा जाणून घ्यायची की त्या कथेत पुढे काय होतं, आणि म्हणून तुम्ही कपाटाच्या मागे असं जरा असं पुस्तक शोधायचा प्रयत्न करता आणि तुम्हाला ते पुस्तक सापडतं. माझं असंच झालंय. इतकी सगळी बडबड मी आत्तापर्यंत केली आणि पुढे मी तुम्हाला एक छान कविता ऐकून दाखवणार आहे जी मला असं वाटतं की माझ्यावरच लिहिलेली असावी, पण इतकी स्पेशल नाही आणि हलसगीकरांसाठी तर अजिबात नाही. त्यामुळे पण त्याआधी जर तुम्ही मला विसरला असाल, कारण एक वर्षाचा अवकाश निघून गेला आहे, तर मी आहे प्रतीक्षा आणि आपल्या या not at all नव्या गोऱ्या यूट्यूब चॅनल Peaceoutpratikshaवर आपले मनस्वी स्वागत. गेल्या एक वर्षापासून मी या यूट्यूब चॅनलवर काहीच पोस्ट करू शकले नाही. त्याला अनेक कारणं आहे, कारण माझी पण डोरबेल वाजली आणि मी बाहेर डोकावून पाहिले तेव्हा माझ्याकडे कामाचं असं म्हणता येणार नाही, पण अजून बऱ्याच गोष्टींचं ढीग पडलं होतं. पण खरं तर तुम्हाला सांगू, खूप अपडेट्स द्यायचे तुम्हाला. या एका वर्षात जे पुस्तक मी कपाटाच्या मागे ठेवून दिलं होतं, ज्याचं पुढे काय होतं याची उत्सुकता मला लागून राहिलेली होती, ते पुस्तक म्हणजे आपलं हे यूट्यूब चॅनल मी परत रिवाईव्ह करत आहे. आणि एक वर्षापासून काहीही पोस्ट न करण्याचा जो अक्षम्य गुन्हा आहे त्याला जरा मी छेद देण्याचा प्रयत्न करते. मला माहिती आहे ते होऊ शकणार नाही आहे, कारण मला या रिपोस्टिंगचं यूट्यूब पण पनिशमेंट देणार आहे आणि ऑफकोर्स तुम्ही पण पनिशमेंट देणार आहात. पण ओके, मला माहीत नाही. <laughs> एनिवे, या वर्षभरात अनेक गोष्टी बदलल्या आहेत, अनेक गोष्टी, माझं घर बदललं आहे. मी जिथे राहते आता मी तिथनं शिफ्ट होऊन दुसरीकडे आले आहे.
अनेक अनेक बदल झाली आहे, ती मी तुम्हाला पुढे पुढे सांगतच राहील. पण त्यातला सगळ्यात मोठा बदल म्हणजे माझ्याकडे आता एक पुस्तकाचा मोठा असा मोठाच्या मोठा साठा आहे, ज्या माझ्या हक्काचा साठा आहे. जी तिथे जाऊन मी कधीही कुठलंही पुस्तक काढून आणून वाचून तुम्हाला पण ऐकून दाखवून कधीही ते परत करून ठेवू शकते. आणि उप्स <laughs> आणि त्यातली काही पुस्तकं मी ऑफकोर्स घेऊन आली आहे, काही वाचून झाली आहेत, काहीचं वाचणं सुरू आहे. आणि आता माझ्याकडे ॲक्च्युली हातात पुस्तक आहे. आता मला कविता कुठे लिहून काढायची गरज नाही, मी ती सरळ थेट पुस्तकातून वाचून तुम्हाला दाखवू शकते. आणि आता असं झालं की वाचून काय दाखवायचं, म्हणजे इतक्या वर्षाचा जो अवकाश निघून गेला आहे त्या अवकाशाला भरून कसं काढायचं, तर माझ्यासारख्या मुलीला मध्यस्थी ठेवून आणि माझ्यावरच लिहिलेली, माझ्यासारख्या संवेदनशील मनावर लिहिलेली आणि माझ्यासारख्या अत्यंत चंचल मनावर लिहिलेली जी कविता आहे ती कविता आज मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. दत्ता हलसगीकर हे कवी आहेत आणि त्यांचं पुस्तक माझ्या हातात आहे. मला इतका आनंद होत आहे सांगताना की मी पुस्तकातून तुम्हाला आता कविता वाचून दाखवणार आहे. चाहूल वसंताची हे ते पुस्तक आहे आणि त्या पुस्तकातली ही कविता शोधायला ॲक्च्युली तुम्हाला शेवटी जायला लागेल. शेवटची कविता आहे, शेवटून दुसरी ॲक्च्युली, मन. तर माझ्यासारख्या मुलीला का डोळ्यासमोर ठेवले, कारण मीच आहे जिचं मन हे आहे, मी आहे संवेदनशील, मी आहे चंचल आणि मी अस्थिर आहे. आणि माझ्या अस्थिर मनालाच समोर ठेवून हलसगीकरांनी कदाचित ही कविता लिहिली असावी, जी मी आज तुम्हाला वाचून दाखवणार आहे. कवितेचं नाव आहे मन आणि लिहिली आहे हलसगीकर यांनी. हा, मन. मन झाले पाषाणाचे, मन झाले फूल, मन झाले पाषाणाचे, मन झाले फूल, मन झाले खोल दरी, मन झाले पूल. मन झाले पाषाणाचे, मन झाले फूल, मन झाले खोल दरी, मन झाले पूल. मन करी शोक भारी, मन समजावे, मन करी शोक भारी, मन समजावी, मन अनंग शरण, मन झाले ओवी. मन करी शोक भारी, मन समजावी, मन अनंग शरण, मन झाले ओवी. मन सैरभैर तेव्हा मन सांगे नीती, मन सैरभैर तेव्हा मनच सांगे नीती, मन रागावून बसे, मन दावे प्रीती. मन असे मन तसे मन गाले करू, मन असे मन तसे मन गाले करू, मन माझ्या देहातले भाबडे पाखरू. किती विशेष कविता आहे ना ही. म्हणजे मला तर म्हणजे असं थेट थेट माझ्यावरच आहे. <laughs> इतक्या संवेदनशील मनाचे काय करावे. बरं, मग तुम्ही संवेदनशील आहात तर मग तुम्ही शांत राहा ना. नाही, तुम्ही अस्थिरही आहात, तुम्ही चंचलही आहात, मग इतक्या सगळ्या अशा डिवाइन कॉम्बिनेशनचे आपण काय करावे? तर हलसगीकर म्हणतात की तुमचं मन आहे ते आहे असंच आहे, ते फुलपाखरू आहे, ते इकडे तिकडे उडत जाणार. तुम्ही जेव्हा रॉंग पाथवर म्हणजे आडवळणावर जाणार किंवा चुकीच्या वळणावर जाणार तेव्हा तेच तुम्हाला नीती सांगून परत घेऊनही येईल.
पण थोडीशी अनिती करायला इथेच तुम्हाला भागही पाडेल. असे अनेक मनाचे पैलू असतात जे हलसगीकरांनी आपल्याला या कवितेत सांगितले आहे. मन पाषाणाचे असते तर कधी मन हळवे फूल होते, कधी आपण एखाद्या सिच्युएशनमध्ये अत्यंत रिजिड होऊन बसतो तर एखाद्या सिच्युएशनमध्ये आपण इतके सेन्सिटिव्ह होतो की आपल्याला पण कळत नाही की या सेन्सिटिव्हिटीचं करायचं काय. पण खरं सांगू तर हे ॲब्सोल्युटली इन्व्हॉलेंटरी आहे, तुमच्या हातात काहीही नाही, तुमचं मन जे आहे ते आहे आणि त्याला जिथेही जायचं आहे तो तिथे जाईल, त्याला जेही करायचं आहे तो ते करेल. तुम्ही कॉन्सिक्वेन्सेसची वाट बघा आणि कॉन्सिक्वेन्सेस म्हणजे आपली नीती सांभाळा, आपलं धर्म सांभाळा, म्हणजे त्याचे जे कॉन्सिक्वेन्सेस आहेत ते फार वाईट होणार नाही. दत्ता हलसगीकरांची मन ही कविता तुम्हाला कशी वाटली आणि ही कविता तुम्ही याच्या आधी ऐकली आहे का, किंवा अशा अनेक कविता आहेत ज्या तुम्ही याच्या आधी ऐकल्या किंवा वाचल्या असतील तर त्या मला प्लीज पाठवा. तुम्हाला दुसरी कुठली कविता ऐकायला आवडेल ते मला सांगा. मी अशा अनेक कविता आता तुमच्यापुढे घेऊन येण्याचा प्रयत्न नक्कीच करत राहील. मला माफही करा, मला प्रेमही द्या. <laughs> आणि जोपर्यंत आपण भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.